नमस्कार, मी PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, आपल्याला कल्पना आहे, <clears throat> महाराष्ट्र राज्याच्या अधिवेशनमध्ये, मार्च एंडिंगच्या अधिवेशनमध्ये दिग्रस विभागाचे, दिग्रस शहरातील लेआउट धारक, लेआउट माफिया, कॉम्प्लेक्स माफिया यांचा प्रश्न बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड साहेब यांनी लावून धरला होता मार्च एंडिंगच्या अधिवेशनमध्ये. ते प्रश्न आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी त्या प्रश्नाची कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी केली आणि अंमलबजावणी करून एक SIT समिती नेमण्यात आली. त्या समितीवर त्या गुन्हेगारावर चौकशी अंतिम गुन्हे दाखल केले. मग ते गुन्हे दाखल झालेले आरोपी कुठे आहे? ते आरोपी जेलात पाहिजे की नाही? ते आरोपी जेलात पाहिजे. कायदा कशाच्या आधारावर बनला? न्याय मिळते संविधानाने, न्याय मिळते, न्याय मिळते संविधानाने. संविधानाच्या आधारावरच तो, अधिकारावरच तो कॅबिनेटमध्ये ठराव झाला. आपलं मंत्रिमंडळ संविधानाच्या आधारावरच आहे. मग त्या FIR फाटले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, मग ते आरोपी कुठं पाहिजे होते? नियमानुसार कुठं पाहिजे? जेलात, जेलात पाहिजे ना. ते तर बाहेर दिसून राहिले, मोकाट दिसून राहिले. त्यांच्या खरेदीवर खरेद्या घेणे चालू आहे की. आता या देऊरवाड्याला लागून एक जमीन आहे, देऊरवाड्याला लागून सर्वे नंबर आता आठवणार सांगता येणार नाही. सर्वे नंबर 20 आहे वाटते बहुतेक, 20 आहे का 28 आहे ते सोडा ते सर्वे नंबर. तिथे त्या लोकांनी खरेदी घेतली, त्या माफिया लोकांनी ते खरेदी करून घेतली म्हणते, त्याची माहिती मागणार आहे की मी. म्हणजे या माफिया बाहेर आहे ते यांच्या हिमता वाढत चालल्या आहे की नाही? मग याला कुठेतरी पाणी मुरत आहे की नाही? जे कायदे बनवणारी जे मंत्रिमंडळ आहे ते जर कुंपण, शेताचं कुंपण जर शेत खात असेल तर मग कुठं न्याय मागायचा हो? कुणाकडे पाहायचं? कोणती आशा ठेवायची? जगायचं कसं या राज्याच्या लोकांना? असं जर होत असेल तर त्यासाठी न्यायालय आहे, न्याय मिळते न्यायालयात, संविधानानं न्याय मिळते. परंतु संविधानाचं पालन करणारे, अंमलबजावणी करणारे जर असे असेल तर कोणाकडे पाहायचं जनतेने? जनतेने कोणाकडे पाहायचं? उघड्यावर राहायचं का जनतेने? आशा पाहिजे माणसाला, आकांक्षा पाहिजे, नाहीतर माणसं मरून जातील आपोआपच, निराश होऊन मरून जातील, निराश होऊन. म्हणून सरकार कशासाठी असते हो? सरकार मायबाप म्हणलं जाते ना, जनतेचं मायबाप सरकार आहे कायद्यानुसार, संविधानानुसार. मग त्या जनतेला वाऱ्यावर सोडता का तुम्ही? अरे तुम्ही शेतच कुंपण खात असेल, कुंपणच शेत खात असेल तर मग काय? मराठीत म्हण आहे ना. म्हणून या SITच्या प्रकरणाचं पाणी कुठं मुरत आहे?
ते ताबडतोब जनतेसमोर आणा, जनतेसमोर आणलं पाहिजे. काय झालं त्या SITचं? ते भूखंड माफिया, ते कॉम्प्लेक्स माफिया भरधाड मोकाट फिरत आहे, दुसऱ्या खरेद्या घेत आहे, इलिगल खरेद्या घेत आहे. काय चाललंय? यांच्यावर कार कुठेतरी पाळबंद झाला पाहिजे, लोकांना दिलासा मिळाला पाहिजे. आपल्या राज्यामध्ये राज्य म्हणजे राज्यकर्ते लोक आहे, मंत्रिमंडळ आहे, संविधानाने सगळे काही व्यवस्थित आहे, मग काय असं होत आहे? म्हणून जनतेला वाऱ्यावर सोडू नका. SITचा प्रश्न कुठं मुरत आहे पाणी, याचं ताबडतोब जनतेसमोर आणा, असं माझं घराणेशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आणि निवेदनाद्वारे सांगतो. या म्हणजे या आपल्या घराणेशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी व्हिडिओ निवेदनाद्वारे सांगत आहोत सरकारला, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहे, एक मुख्यमंत्री आहे आणि त्यांचे जे महसूल मंत्री आहेत, जे काही मंडळ आहे त्यांच्याकडे अधिकारी आहे की पाणी मुरू देऊ नका, याची अंमलबजावणी करा, जनतेसमोर आणा, पब्लिक समोर आणा. जे काय असेल ते दूध का दूध पाणी का पाणी लवकर करा मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Maharashtra, India.